Hello friends, welcome back to my channel. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आणि आज आलेली आहे मी आळंदीमध्ये, देवाची आळंदी जिला म्हणतात. सो आज इथे सेकंड टाईम आलेली आहे मी. फर्स्ट टाईम जेव्हा मी प्रेग्नेंट होती, निहारिका जेव्हा पोटात होती फर्स्ट मंथमध्ये, सो तेव्हा आले होते. आणि आज फायनली आता सेकंड टाईम निहारिका 3 वर्षाची होते, सो त्या टाईमला आलेली आहे.
आणि आता इथे आम्ही पूजेचं सामान घेतलेलं आहे, म्हणजेच हार घेतलेला आहे, तुळशी माळा घेतलेला आहे आणि प्रसाद घेतलेला आहे. हे घेऊन सगळं आम्ही जातोय पुढे. बट हे आमच्या हाती नाही आहे, पप्पांच्या हाती आहे निहारिकाच्या, कारण आमचे कपडे सांभाळणं आम्हाला जड जात आहे. सो इथून पुढचा प्रवास तुम्ही नक्कीच बघा. खूप मोठ्या प्रमाणात भीड होती आज, पण सुरुवातीला मला वाटलं की काहीही गर्दी नाही आहे, पण नंतर बघितलं तर खूप गर्दी होती. सो तुम्ही पुढे बघालच.
आज बिलकुल गर्दी नाही आहे, बिलकुल गर्दी नाही आहे बरं का.
न्यू कुठे चालली बाबा?
देव देव जय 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 जयला दादा, मी जय जयला बस होते. ज्ञानेश्वर महाराज समाधी मंदिर ना? चलो. भरपूर गर्दी आहे मंदिरात.
देवा नारायण वासुदेवा, हे कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. अरे फ्रेंड भेटला का? गणपती बाप्पा मोरया. जय बाप्पा, जय बाप्पा. हा चलो, मम्मा पण हे करते.
जय बाप्पा, जय बाप्पा.
चल, जय बाप्पा.
मंदिरात आलोय आपण.
चला, आपण मंदिरापर्यंत पोहोचलेलो आहो. आपल्याला मंदिरात जायचं आहे आता.
फायनली आम्ही मंदिरामध्ये दर्शनासाठी पोहोचलेलो आहे मूर्तीजवळ.
तू घे, मी आतमध्ये जात असताना.
बट तुम्हा सर्वांना जेही आधी जाऊन आलेले असेल दर्शनाला त्यांना सर्वांना माहिती असेल की इथे मोबाईल वापरण्यास सक्त मनाई आहे.
चल मग.
सो त्यामुळे कुठल्याही प्रकारचं तुम्ही शूट घेऊ शकत नाही. तरीही मी थोड्याफार प्रमाणात शूट घेण्याचा प्रयत्न केला जेणेकरून माझ्या सर्व सबस्क्रायबर्सना दर्शन होईल. सो नक्कीच थोड्याफार प्रमाणात मी घेतलेला आहे. सो त्यांनी रागवायच्या आधी मोबाईल बंद केला आणि नंतर मग इथलं बघा आता इथे आम्ही जेव्हा बाहेर आलो तेव्हा भरपूर फोटोशूट केल्यानंतर इथे जे ज्ञानेश्वर महाराज बसले आहेत त्यांना निहारिका नमस्कार बोलते आहे बघा. नमस्ते <laughs> नमस्ते, खूप छान बोलते निहारिका. सो इकडे खूप छान बाकी मग फोटोशूट केले आम्ही, बट मंदिरामध्ये काही अवेलेबल नव्हतं. इथे बघा, वाव, इथे बघा निहारिका आणि निहारिकाचे पप्पा पूजा करत आहेत. सो बाहेरच मनसोक्त पूजा करू शकतो. निहारिका प्रत्येक ठिकाणी नमस्ते करते आहेत. सो कर्पूर पण छान घेते निहारिका. आणि इथे मला एक माऊली सांगत होते की या मारुतीबद्दल सांगत होते, जे 11 मारुती मंदिरे आहेत त्याबद्दल सांगत होते हे माऊली मला. सो साहेबांनी ते शूट नाही केलं, ते कट झालं शूट करताना, बट त्यांनी खूप छान माहिती सांगितली मला.
त्याबद्दल. नंतर इथे आलो आहे आम्ही नंदीजवळ. सो नंदीला इथे शिवलिंगाला आणि नंदीला पाणी देतात. सो ते मी केलेलं आहे. या माऊलींनी मला ते हंडा दिला पाणी टाकायला. सो त्यांचे मनापासून आभारी आहे मी की मला थोडंसं हे करता आली, पूजा करता आली किंवा एका प्रकारे ते असतं ना आपलं भाग्य, सो नशीब की हे सगळं मिळालं मला आज. त्याबद्दल खरंच त्या माऊलींचे धन्यवाद. आणि मी अशा प्रकारे देवदर्शन घेऊन आम्ही समोर निघालेलो आहे. इथे एक छान भजनी मंडळ होतं जिथे की खूप छान भजन सुरू होती. सो मी तिथलं थोडंसं शूट घेतलेलं आहे. इथे सगळी भजन मंडळी बसलेली आहे, अदरवाईज कोणालाही परमिशन नाही आहे. सो म्हणून मग मी थोडंसं बाहेरूनच शूट केलेलं आहे. आणि मला ते भजन खूप आवडतं किंवा अशा प्रकारे मला माझ्या बाबांची आठवण येते. सो आता सर्व देवदर्शन घेऊन आम्ही बाहेर पडलेलो आहे आणि सर्वात पहिले गेलेलो आहे जिथे आम्ही पूजेचं सामान घेतो तिथे पोहोचलेलो आहे. आणि सांगू इच्छिते, जेव्हा मी याची लाईव्ह सुरू होती तेव्हा मला माझ्या एका सबस्क्रायबर्स दादांनी म्हटलं की इथूनच फुलं आणि पूजेचं साहित्य घ्यावा आणि तिथूनच घेतलं मी, म्हणून मी दाखवलं ते आता पुन्हा शूटमध्ये. आणि इथे आता पडलेलो आहे आम्ही फायनली बाहेर. आणि लेडीज आहे यार, आणि असं होणार नाही की इकडे तिकडे लक्ष जाणार नाही किंवा काही खरेदी करणार नाही आलोच आहे तर. सो नक्कीच मी करणार आता खरेदी थोडीफार. आणि इथे मला छान छान वस्तू दिसत होत्या डोळ्यांनी आणि घ्यायची पण खूप इच्छा होऊन राहिली होती. सो फायनली मी घेतलंच. मला ते कुंकू घ्यायचं होतं. मी 3 वर्ष आधी पण घेऊन गेली होती, आतापर्यंत पुरलं मला ते. सो आता पण मी कुंकू घेतलेलं आहे जे विदाऊट कलर असतं ना ते वालं. आणि इथे माझ्या कृष्णासाठी कपडे घेतलेले आहे आम्ही. आणि आणि निहारिकासाठी मी इथे एक खेळणं बघितलेलं आहे. सो निहारिकाने पण त्याला हात लावला होता, निहारिकाला पण ते आवडलं होतं म्हणून मग मी घेतलं.
बघा निहारिका काय करते.
मला माहिती आहे त्याला निहारिका कमी आणि मीच जास्त वाजवणार आहे, कारण मलाही ते खेळणं खूप आवडले होतं. हे छोटंसं डमरू जे आहे ते निहारिकाने मागितलं आणि मी पटकन काहीही न म्हणता घेऊन दिलं, कारण ते तिच्यापेक्षा जास्त त्याची गरज मला आहे. सो इथून पुढचा प्रवास संपला आमचा आणि आम्ही पूर्ण देवदर्शन आटपून घरी निघालो. आणि सो फ्रेंड्स, तुम्हाला हे आळंदीचे देवदर्शन कसे वाटले हे मला नक्कीच सांगा आणि हा व्लॉग मी इथेच एंड करते आहे. सो भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. अजून सबस्क्राईब नसेल केला तर नक्कीच सबस्क्राईब करा.